हम्म?
ऊस ऊस
हम्म, तो माणूस गेलेला आहे ना, त्याच्यामुळे तर वाट पाहू लागलो मी त्याची बाहेर यायची.
त्या बनवलं बघा आपण, पहिले माहीत नव्हतं, आता असं बघा पूर्ण रस्ता क्लिअर दिसतो आता असा राऊंडमध्ये. पहिले कसं इकडून इकडून पळायचो, कधी सांगतो फिक्स नव्हतं काही, आता ॲक्युरेट बनवलं बघा इथून असा राऊंड. Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे छप्पनवा दिवस आहे. तर आज एक प्रॉब्लेम झाला होता, तर आपला माईक ग्राउंडवरच विसरला काल. तर आज बघू आहे का नाही, आता हजार रुपयाला फटका बसेल आपल्याला. तर चला, दुसरी वेळेस आहे आपलं माईक विसरायचं. पहिले एक आपला वायरचा माईक होता, तो पण ह्याच सेम ग्राउंडवर विसरला होता. त्याच्या आधी दुसरा एक माईक होता, तोच तो पलीकडच्या धरणाच्या ग्राउंडकडे विसरला होता. आज ह्यो आहे का नाही काय माहीत, कसं काय विसरला काय माहीत, पण पाहिजे माईक, नसला तर अवघड होईल आपल्याला. तर बघू, तरी कोणी येत नाही त्या त्या पॉईंटला, असायला पाहिजे. आज गेट ओपन आहे, बरं झालं. चला एंटर झालो आता आपण, करून येऊ राहिला. पहिले आता तेच आहे आपल्याला माईक आहे का नाही जागा ते बघणे सगळ्यात मेन प्रॉब्लेम. चला पटकन जाऊन येऊ. माईक शूटला कुठं ठेवला होता मी? बघा इथे ठेवला होता. म्हणलं ना कोण जर आलं नाही ना तर माईक इथंच भेटणार आपल्याला, कारण की इथं कोण येत नाही सहसा आपल्याशिवाय वर्कआउट करायला. त्याच्यामुळं कोण जास्त लोक गेट बंद केलं नाही तर कोणी ना कोण चक्कर मारायला येत होतं. बरं झालं कोण नाही आलं म्हणून माईक आपलं राहिलं इथं. ही तिसरी वेळेस राहिली आपली माईक विसरायची. <laughs> चला तर आज थंडी थोडीशी कमी आहे.
तर चला आता काय करू, वॉर्मअप करू.
घरी पडलेलो मी. घेतलं. असं वातावरण असं काय वाटत होतं?
वॉर्मअप झाला कम्प्लीट. तर आता काय करू आपण, आजचा वर्कआउट काय आहे ते सांगू. पहिले काय करू, आता वॉर्मअप झाला, थोडंसं नॉर्मल राऊंड मारू, दोन चार दोन तीन राऊंड मारू. दोन तीन राऊंड मध्ये बॉडी आपण ॲक्युरेट गरम होती. पण आता आज एवढी थंडी नाही आहे, पण आहे थंडी, पण एवढी नाही. त्या दिवशी दोन तीन दिवसासारखं जशी मागं पडली तशी नाही आहे. तर चला आता राऊंड मारू आणि त्याच्यानंतर आजचा वर्कआउट काय आहे ते स्पेशल ते बघू आपण. चले तर चला बॉडी गरम केली आता आपण. तर आजचा वर्कआउट काय ते बघू.
आजचा वर्कआउट आपला स्लो फास्ट. तर आज आपण रनिंग मुवमेंट करणार आहे स्लो फास्ट. स्लो फास्टमध्ये आपलं काय होतं आणि आपल्या रनिंगमध्ये किंवा आपल्या स्टॅमिनामध्ये काय इम्प्रूव्ह होतो हे आज आपण बघणार आहे. स्लो फास्ट असा वर्कआउट आहे तो कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं कंटिन्यू करायचा असतो. म्हणजे एकाच स्पीडचं आहे हे रेपिटेशन, हे स्लो फास्ट वर्कआउट हे एकाच ह्याचे आहे. याने काय आता स्टॅमिना इम्प्रूव्ह होतो आपला आणि रनिंगमध्ये कसं स्टेप चांगल्या पडते आपल्या. तर ही गोष्ट आहे. तर हे वर्कआउट कसा करायचा, तर तुमचं ग्राउंड अवेलेबल असलं तर ग्राउंड करा, नाही तर सरळ असलं ना स्ट्रेटमध्ये तर स्ट्रेटमध्ये पण करू शकता तुम्ही. जायचं स्लो यायचं फास्ट, जायचं स्लो यायचं फास्ट असं. त्यांनी काय होतं, जो आपण फास्ट जातो, फास्ट म्हणजे फक्त स्टेपिंग टाकायच्या आणि यायच्या टाइम जर स्लो करतो ना तेव्हा काय करायचं, जी स्टेपिंगची बॉडी गरम झाली असती ना एकदम आपली बॉडी कूल डाऊन करायची त्याच्यामध्ये स्लोमध्ये, परत स्टेपिंग टाकायचा, परत कूल डाऊन करायचं, म्हणजे असं बॅलन्स करत चालायचं. ह्यानी काय होतं, आपलं सोळाशे मीटर किंवा आपण मॅरेथॉन करतो तेव्हा आपल्याला पोरांचे नाही का पाय गळते, म्हणजे दम लागतो, म्हणजे भीती वाटती किती अंतर जाईन किती नाही, हे हे सगळी हे मरून जाते आपली, हे असलेलं ना भीती भीती सगळी सगळी चालली जाते. हा वर्कआउट त्यासाठीच आहे स्पेशल. तर चला आज का आपण हा वर्कआउट तयार करू. आपण थोडंसं ग्राउंडला मार्किंग करू थोडीशी, कारण की इथून टर्न समजत नव्हता आपल्याला, तर थोडंसं टर्नचं हे करू थोडंसं, त्याच्यानंतर मग आपण आजचा वर्कआउट काय ते चालू करू आपण. तर चला करण करतो. बनवलं बघा आपण, पहिले माहीत नव्हतं, आता असं बघा पूर्ण रस्ता क्लिअर दिसतो आता असा राऊंडमध्ये. पहिले कसं इकडून इकडून पळायचो, कधी सांगतो फिक्स नव्हतं काही, आता ॲक्युरेट बनवला बघा इथून असा राऊंड तिथपर्यंत. आता फक्त आपल्याला पलीकडचा राऊंड बनवायचा आहे, पलीकडचा पण बनवू आपण, पण आज इथपर, उद्या तिकडचा बनवू आपण.
पलीकडचं बनव आणि लगेच नांगरून टाकव.
<laughs> तर चला हे झालं बेस्ट. नाही तर इथं काय होतं माहिती का, आपला रस्ताच कळत नव्हता नेमकी टर्न कसा मारायचा, कधी इकडून पळायचो कधी इकडून पळायचो. आता कसं एका लेनने पळता येतं आपल्याला. हा झाला छोटा टर्न झाला, पण छोट्या टर्नच्या टायमाला आपलं स्पीड कमी करणं लागणार आपल्याला, ते एक गोष्ट आहे. तर चला आता भारी दिसू राहिलं बघ.
मै मेहनत आहे शेवटी.
आता काय करू, आपलं स्लो फास्ट वर्कआउट आहे आजचा, तर आपण या ठिकाणी करणार आहे. तर आपलं जे रेग्युलरमध्ये ग्राउंड आहे, तर चला तर पहिले काय करायचं, अर्धा राऊंड आपण काय करायचं, जे टर्नवर आहे ना टर्नवर आपण स्लो करणार आहे. तर एरी कसं आपण मोठं ग्राउंड असलं ना तर आपण कसं अर्धा अर्धा फिफ्टी फिफ्टी करतो, पण ह्या टायमाला कसं आहे आपलं अशी पण स्पीड टर्नवर काय स्पीड कमी घ्यायला लागते आपल्याला. त्यासाठी काय करू आपण, जब इथून जे टर्न मारतो ना तेव्हा स्पीड स्लो करायची, आणि जेव्हा सरळ आहे स्ट्रेट तेव्हा काय करायचं फक्त स्टेपिंग टाकायच्या. तर हा इव्हेंट करणार आपण. तर चला तर स्लो फास्ट झाला आपला वर्कआउट. आपण काय केलं, टेनवर स्लो घेतला आणि असंच फास्ट म्हणजे फक्त स्टेपिंग टाकल्या. हा वर्कआउट झाला आपल्या. याचे तीस चाळीस राऊंड मारले आपण. तर हा वर्कआउट कमीत कमी पंचेचाळीस मिनिटं कंटिन्यू करायचा. हा बिगिनर असले तुम्ही तर वीस मिनिटं करा, मग तीस करा, मग चाळीस करा, मग पन्नास करा, हळूहळू वाढत जायचं. पण सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे परफेक्ट पंचेचाळीस मिनिटं कंटिन्यू. याने तुमचं एंड्युरन्स वाढतो, स्टॅमिना वाढतो आणि जी भीती असते ना तुम्हाला सोळाशे मीटरमधली किंवा पोरींमध्ये आठशे मीटरमधली, ही एकदम निघून जाते स्लो फास्ट स्लो फास्टमध्ये. आपण काय करतो, जेव्हा वडतो ना तर वाढतो, आपल्याला दम कधी लागतो कधी नाही, त्यासाठी घाबरते पोरं. स्टॅमिना असतो पण घाबरते. ते घाबरण्याचं सगळ्यात मेन कारण म्हणजे हे स्लो फास्ट आहे. तर ही हे वर्कआउट करा, तुमच्या इथली भीती निघून जाईल आणि तुमचा रनिंग परफॉर्मन्स ओके होईल. तर चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. तर आता नेक्स्ट वर्कआउट काय आपले ते बघू. मग का थांबला?
पाय मोकळा.
हे असं असतं कधी मध्ये यायचे कारण ग्राउंडवर, त्याच्यामुळे डेली यायला लागतं, कळलं का? पाय मुचकत नाही. तर चला, आताचा वर्कआउट आहे आता आपला. काल आपण मारले स्किपिंग, आज आपले सपाटे. तर चला सपाटे मारू. सपाटे मारते ना का मुचकले पाय?
नाही.
तर सपाटे झाले कंप्लीट आपले. तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. काऊ मारलं नाही?
काय उद्या यायचंय ना मला. मला इथं लचक भरले, इथं इथं मुचकला होता पाय. आता तुम्ही पाहिलं नाही का? तुम्हाला कन्फ्युजन करते मग. इथं मुचकला होता.
याला मेंगा बनवा.
अरे वा, याच्यात येणार का नाही व्हिडिओ?
ऊस ऊस
हम्म ते माणूस गेलेला आहे ना, त्याच्यामुळे तर वाट पाहू लागलो मी त्याची बाहेर यायची.
त्याचं हे
असं दिसलं तर कुठं
होय तुला अपमान.
जात होतो मी, हे नसतं बोलले होते तरी. चालले होते.
जिंदगी अपमान होईल ह्याच काय एवढं गोष्ट काय त्यासाठी.
बाबाच्या हातात पैसे नाही, बाबा आधीच आठवलं ऐका.
तर चला आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. आता आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. स्लो फास्ट गेला. स्लो फास्टमुळे आज सगळ्यात मेन गोष्ट आहे स्लो फास्ट, म्हणजे जे मॅरेथॉन प्लेअर असते ज्यांचे सोळाशे मीटर आठशे मीटर जे सगळ्यात इफेक्टिव्ह गेम म्हणजे स्लो फास्ट किंवा रेपिटेशन सगळ्यात, कारण ह्याने सगळ्यात आपली स्टॅमिना, स्पीड आणि आपली मेंटॅलिटी डिपेंड होती. तर चला तर चला आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. तर आता जायची तयारी करू. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.